Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आपल्यासोबत माळशिरस तालुक्याचे नेते, भावी आमदार म्हणायचं का आता? परवा वाढदिवस झाला, भावी आमदार म्हणून केकवरती लिहिलं होतं. काय आता सध्या लोकसभा झाली, आता लोकसभेनंतर आता विधानसभेची काय आता परिस्थिती आहे मतदारसंघात?
काय म्हणायचं ते म्हणा. <clears throat> नाही, निश्चितपणानं मतदारामध्ये सामान्य सर्व स्तरातील वर्गामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे आणि हे बदलू शकतं याची प्रचिती या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आलेली आहे. आणि आपलंही हक्काचं सरकार असावं, आपलं कुणीतरी सरकार चालवावं, ही या जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य माणसाची सध्या भूमिका आहे.
सध्या आमदार रामभाऊ सातपुते पण सक्रिय आहेत चांगले मतदारसंघामध्ये, विकास कामं केल्याची सोशल मीडियावरनं दिसत आहेत किंवा तिथं कार्यकर्ते पण म्हणतायत. काय परिस्थिती आहे मतदारसंघामध्ये आणि किती पद तुम्हाला आव्हान वाटतं त्यांचं?
नाही, निश्चितपणानं ज्याही पद्धतीनं <clears throat> Rambhau सातपुतेंना काही विकास कामासाठी या ठिकाणी नेमलेलं नव्हतं. त्यांचा उद्देश एवढाच होता की मोहिते पाटील आणि जानकर यांच्यामध्ये अंतर निर्माण करणं आणि दोघांनाही एक वेळ यांना यांच्या बाजूला झुकणं, दुसऱ्या वेळेला दुसऱ्या बाजूला झुकणं आणि या माध्यमातून इथलं रिपोर्टिंग राज्यामधल्या नेतृत्वाला करणं, एवढ्याच उद्देशानं ते विकास करण्यासाठी किंवा माळशिरस तालुक्यामध्ये याच्यासाठी आलेले नव्हते. एक दूत म्हणून किंवा एक त्यांचा गुप्तहेर म्हणून एवढंच काम त्यांचं होतं, या पलीकडे काही काम नाही.
वाढदिवसाच्या काय तुमच्या सोशल मीडियावरती काय व्हिडिओज होते, त्यामध्ये पवार साहेबांनी तुम्हाला केक भरवला होता, सुप्रियाताई होत्या, काय चर्चा झाली त्या दिवशी?
नक्कीच धनगर <clears throat> Ahilyadevi Holkar जयंतीचा तो कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सगळे एकत्र आलेलो होतो आणि पवार साहेबांना समजलं की माझा वाढदिवस आहे, मग त्यांनी केक मागवला आणि स्वतः कापून भरवला. निश्चितपणानं साहेबांचा <laughs> तो गोड केक भविष्यामध्ये चांगलं काहीतरी देऊन जाईल.
आता सरकारने लाडकी बहीण योजना आणलेली आहे, काय परिणाम होईल? म्हणजे STची पण सवलत सरकारने महिलांसाठी दिली होती, त्यानंतर लोकसभा झाली, आता लाडकी बहीण येते, काय?
एक पराभव झाल्यानंतर <clears throat> या राज्यातल्या जनतेला हे कळून चुकलं की बाबा हे सरकार आपलं नव्हतंच आणि या सरकारनं नुसती लाडकी बहीणच नाही, धनगर आरक्षणा समाजाला STमध्ये आरक्षण देऊ, धनगर समाजाच्याही 31 फॅकल्टी आहेत, खटीक समाजासह सगळ्या उर्वरित समाजालाही या माध्यमातून आम्ही आरक्षण देऊ. दुसरं, मराठा समाजालाही गेली 5 वर्ष झालं आम्ही आरक्षण देऊ. धनगर समाजाच्या न्यायासाठी 22 योजना आणि जे जे आदिवासीला ते ते धनगर समाजाला ही सुद्धा घोषणा त्यांनी गेल्या 6 वर्षापूर्वी केली.
घरकुलांची योजना घोषणा केली, पण कोणतीही पूर्तता आणि त्यासाठी एक रुपयाचा निधी या सरकारनं कधी खर्च केला नाही. त्यामुळे हे लबाड सरकार आहे. यांनी काही घोषणा केली तर त्याची टिंगलटवाळी गल्लीबोळामध्ये लहान मुलंसुद्धा म्हणतात ही लाडकी बहीण नाही, लाडकी खुर्ची योजना आहे आणि या पलीकडे या योजनेला काही महत्त्व नाही.
आत्ता भाषणामध्ये तुम्ही एक जंगल पेटलेलं होतं, सगळेजण म्हणजे चिमणी फक्त जंगल इजवायचा एक प्रयत्न करत होते, एक उदाहरण दिलं, तर काय सध्या कोण आहे बिबट्या परत येणारा?
निश्चितपणानं <laughs> गेल्या 5 वर्षामध्ये ज्याही पद्धतीनं हे राज्य चालवलं गेलं आणि कुणी निवडणुकीला उभाच राहू द्यायचा नाही, कुणाला प्रचारच करू द्यायचा नाही, असा हा अजगरानं जसा विळखा टाकावा त्याच पद्धतीचं ह्या राज्यामध्ये या भारतीय जनता पार्टीने विळखा टाकलेला होता. आणि ज्या पद्धतीनं जंगलाला आग लागते आणि जंगलाला आग लागल्यानंतर त्याचा वनवा पेटल्यानंतर त्यामधून वाघ, सिंह, हत्ती, बिबटे, अजगर पळत सुटतात. त्यावेळी आमच्यासारख्या ही सामान्य माणसं आहेत <clears throat> सामाजिक न्याय विभागाची, अशा चिमण्या चुचीमध्ये पाणी घेऊन ही आग विझवण्याचा प्रयत्न करत होती आणि राज्यातल्या जनतेनं धो धो मताचा पाऊस पाडून ही आग विझवली. आणि आग विझल्यानंतर पुन्हा या चिमण्यांची पाखरांची शिकार करण्यासाठी हे आमच्यातले गेलेला बिबट्या आणि बाकीचेही माघारी येतील तर त्यांना पक्षामध्ये घेऊ नका अशा पद्धतीचं वक्तव्य मी केलं होतं आणि तशा पद्धतीची भावना या जिल्ह्यामधल्या सगळ्या तरुणांच्या, मतदारांच्या आहे.
पहिले एवढी बिबट्याची दहशत आहे का आता जंगलामध्ये?
आता बिबट्या जंगलातून पळून गेल्यानंतर कुणाला तर सापडला असेल, त्याचे दात नक्या काढून घेतल्या आणि हा बिबट्या आता जंगलामध्ये कुणीतरी शिकार केल्यानंतर त्याची भूक भागवू शकतो. या पलीकडे ह्या बिबट्याचं महत्त्व नाही.
धन्यवाद. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.